लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, डिसेंबरच्या हप्त्याला ग्रीन सिग्नल. तर मित्रांनो, नक्की काय आहे संपूर्ण बातमी पाहूयात. काल महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. या शपथविधी सोहळ्यात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. दरम्यान मंत्रिमंडळाचा शपथविधी होताच आज मंत्रालयात मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. या बैठकीमध्ये काही मोठे निर्णय होणार का याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. बैठकीनंतर लगेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. आजच आमची मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत आम्ही अधिकाऱ्यांना लाडकी बहीण योजनेबाबत सूचना केल्या. तातडीनं डिसेंबरचा हप्ता हा लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाला पाहिजे अशा सूचना आम्ही केल्यात. आम्ही जे निर्णय घेतले ते फक्त कागदावरच राहिले नाही तर त्याची अंमलबजावणी देखील लगेचच केली. त्यामुळे आता लवकरच महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता पडेल अशी माहिती सूत्रांनी दिली.